आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच दिवसभरातील सगळ्यात मोठी बातमी, जनसुरक्षा विधेयक एकमतानं मंजूर झालेला आहे. मुख्यमंत्र्यांनी मांडलेल्या विधेयकाला विधानसभेमध्ये मंजुरी मिळाली. जनसुरक्षा विधेयक हे शहरी नक्षलवाद रोखणार आहे. मुख्यमंत्र्यांनी निवेदनातून विश्वास व्यक्त केलाय.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की हे जे काही विधेयक आहे हे विधेयक आपण डिसेंबरच्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये मांडलं होतं आणि त्यानंतर सभासदांची अशी इच्छा होती की याच्यावर विस्तृत चर्चा झाली पाहिजे आणि राज्य सरकारलाही या विधेयकाबद्दल वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या अफवा होत्या त्या अफवांना योग्य उत्तर मिळालं पाहिजे आणि लोकशाही पद्धतीनं हे विधेयक मंजूर झालं पाहिजे म्हणून आपण हे संयुक्त चिकित्सा समितीकडे पाठवायचा निर्णय घेतला. मागच्या काळामध्ये काही राज्य ही नक्षलग्रस्त किंवा माओवाद्यांनी किंवा ज्याला आता टर्मिनॉलॉजी आली आहे, गेल्या काही वर्षांमध्ये केंद्र सरकार असतील, वेगवेगळ्या प्रकारची राज्य सरकार असतील, या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात काम केल्यानंतर आता हा जो बंदूक घेऊन जो माओवाद आहे हा माओवाद हळूहळू संपुष्टाकडे यायला लागलाय. महाराष्ट्र त्याचं उदाहरण आहे की महाराष्ट्रामध्ये पूर्वी चार जिल्हे आपले माओवादांनी ग्रसित होते, आता केवळ दोन तालुक्यांमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ॲक्टिव्ह माओइझम दिसतंय आणि ते देखील पुढच्या वर्षभरामध्ये त्या ठिकाणी राहणार नाही अशा प्रकारची अवस्था आहे.
तर जनसुरक्षा विधेयक म्हणजे काय ते पाहूयात. सार्वजनिक सुव्यवस्था आणि शांतता राखण्यासाठी हा कायदा महत्त्वाचा आहे, विधेयक महत्त्वाचा आहे. बेकायदेशीर कृत्यांना आळा घालण्यासाठी जनसुरक्षा कायदा महत्त्वाचा आहे. शहरी नक्षलवाद बेकायदेशीर संघटनांशी संबंधित असल्याचा आरोप असलेल्या व्यक्तींवर त्यामुळे कारवाई होणार आहे. ज्या व्यक्ती, गट, संस्था समाजासाठी धोकादायक मानल्या जातात त्यांना अटक होईल, त्यांच्यावर कारवाई होईल.
तर जनसुरक्षा बिलावरील आक्षेप काय आहेत ते सुद्धा पाहूयात. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली व्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होणार आहे हा आक्षेप आहे. शहरी नक्षलवादाच्या नावाखाली हे विधेयक आणलं जातंय हा सुद्धा आक्षेप घेतला गेलाय. व्यक्ती आणि संघटनांच्या विरोधात सरकारला अमर्याद अधिकार मिळतील आणि हे धोकादायक आहे असा सुद्धा आक्षेप घेतला गेलाय. सरकारच्या विरोधात आंदोलन करणाऱ्यांना चिरडण्याचा अधिकार सरकारला मिळेल हा सुद्धा आक्षेप आहे. बेकायदेशीर कृतीच्या नावाखाली चांगल्या कारणांसाठी आंदोलन करणाऱ्यांना दाबलं जाणार आहे हा सुद्धा आक्षेप आहे. संघटना व्यक्ती बेकायदेशीर कृत्याच्या व्याख्येवरच त्यामुळे आक्षेप हा होतोय. सरकार मनमानीपणे कुठल्याही संघटना व्यक्तीला बेकायदेशीर ठरवू शकतं हा सुद्धा या बिलावरील आक्षेप आहे. सामाजिक संघटना समूहाला बेकायदा ठरवण्याचा सरकारला अधिकार मिळेल असा सुद्धा आक्षेप घेतला जातोय. तर बेकायदेशीर कृत्याची व्याख्याही वादग्रस्त आहे, त्यामुळे चांगलं कृत्यही बेकायदेशीर ठरवण्याची भीती आहे असाही आक्षेप आहे.